नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या फॅशन हॉलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले आहे अतिशय सुंदर अशी सिल्क साडी, जी की सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. ही साडी विअर केल्यानंतर अतिशय सुंदर असा लुक देते. या साडीवर सुंदर असा प्रिंटेड ट्रेंडी आर्ट दिलेला आहे. या साड्या दररोजच्या वापरासाठी अगदी लाईटवेट आहेत. तसेच ऑफिसला जाणाऱ्या महिलांसाठी देखील अगदी ट्रेंडी असा लुक देणाऱ्या आहेत. या साडीचा मटेरियल खूपच लाईटवेट असल्यामुळे ऑफिस वर्किंग महिलांना दिवसभर ही साडी विअर करण्यासाठी अगदी सोयीस्कर ठरते. त्याचबरोबर या साडीवर दिलेला ब्लाऊज पीसही अगदी सुंदर आहे. या साडीचा लुक अगदी सिंपल असल्याने यावरील ब्लाऊज स्टिच करताना थोडासा मॉडर्न असा लुक देऊन स्टिच करू शकतो. या साडीवरील ब्लाऊजचा बॅक नेक थोडासा डीप ठेवला तरीही सुंदर असा लुक देईल. या साडीचा पदरही अगदी सिंपल आहे. ही साडी डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी तसेच बाहेर फिरायला जाताना देखील वेअर करू शकतो. चला तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा हा फॅशन हॉल? आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका फॅशन हॉलमध्ये. Bye bye.